अजित पवारांना अखेरचा निरोप दिला गेला आणि लगेचच महाराष्ट्राच्या राजकारणात सुनेत्रा पवारांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आलं. आणि मग चर्चा सुरू झाली की एवढी घाई का, अजून तर सुतकही संपलेलं नाहीये, शपथविधी का, असे सगळे प्रश्न माध्यमातून, सोशल माध्यमातून, काही राजकारण्यांकडून तर खुद्द पवार कुटुंबियातील काही लोकांकडूनही उपस्थित झाले. सुनेत्रा पवारांनी थोडं थांबायला हवं होतं असंही बोललं गेलं. मात्र राजकारण हे कधीच कुणासाठी थांबत नसतं, ते अविरत सुरू असतं. राजकारणाचा मूळ गाभाच हा शो मस्ट गो ऑन असाच असतो आणि याचा प्रत्यय याआधी अनेकदा भारतीय राजकारणात आलाय. त्याचा दाखला देत ज्येष्ठ पत्रकार आणि आता एका राजकीय नेत्याचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या रघुनाथ पांडे यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सध्याच्या राजकीय परिस्थितीचे संदर्भ देत भूतकाळात नेमकं काय झालं होतं याचे दाखले दिले. ते त्या इतिहासातल्या नोंदी आपण जरा आठवूयात. ज्येष्ठ पत्रकार राहिलेले रघुनाथ पांडे हे आपल्या फेसबुक पोस्टमध्ये काय लिहितात ते बघू. ते म्हणतात की मागील चोवीस तासात महाराष्ट्रात घडणारे राजकीय प्रसंग वेगवान पण राजकारण या चौकटीला तंतोतंत जुळणार आहेत. राजकारण एके राजकारण हेच सांगणार आहेत, राजकारणाचे स्तिमित करणार आहेत, अध्यात्म सांगणार आहेत. पण तरीही तीन दिवस झाले नाहीत आणि हे बघा वगैरे वगैरे असं अराजकीय बोललं जात आहे. भावना सहानुभूतीच्या स्तरावर हे मोजमाप समतोल असेलही सत्तेच्या राजकारणात ही मोजमापं शून्यवत असतात. भावनांचा जागर करायची राजकारण ही जागाच नाहीये. हा देश ज्या कुरुक्षेत्राच्या मूलतत्वांवर आधारित आहे तिथं तर भावना वगैरे शून्यावर आहेत. पण राजकारणात नीती आणि मुत्सद्देगिरीच्या पलीकडचा म्हणजेच वेळप्रसंगी नीती आणि अनितीचा विचार न करता खेळला जाणारा जर कुठला डाव असेल तर तो साम दाम दंड भेद. महाराष्ट्राचंही राजकारण याच तर्कशुद्ध खेळीवर सध्या सुरू आहे. राजकारणाचा पाच हजार वर्षाचा लखलखीत इतिहास सांगणाऱ्या भारतातील त्या घटनेला फार वर्ष झाली नाहीयेत, म्हणजे फक्त चार दशकं. तीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, उणीपुरी एक्केचाळीस वर्ष. थेट आपण घटनेकडे जाऊयात. एकतीस ऑक्टोबरला दिल्लीत इंदिरा गांधींची हत्या झाली. त्यानंतर प्रश्न निर्माण झाला की पुढचा पंतप्रधान कोण असणार आहे. तत्पूर्वी दोनच दिवस एकोणतीस ऑक्टोबरला राजीव गांधी पश्चिम बंगालला गेले होते. ते परतायचे होते. राजीव गांधींसोबत कॅबिनेट मंत्री प्रणव मुखर्जी आणि गनी खान चौधरी होते. एकतीस ऑक्टोबरला सकाळी साडेनऊ वाजता प्रणव मुखर्जी यांनी पोलीस वायरलेसद्वारे माहिती दिली आहे की इंदिरा गांधींवर हल्ला झालाय, त्यांनी राजीव गांधींसोबत ताबडतोब दिल्लीला परत यावं. ते कोलकात्याला पोहोचले तेव्हा जवळजवळ दुपारचा एक वाजला होता. वाटेत राजीव गांधींनी रेडिओ ऐकला, ज्यामध्ये इंदिरा गांधींना सोळा गोळा लागल्याचं वृत्त होतं.
राजीव गांधींना दिल्लीला जाण्यासाठी कोलकाता इथं इंडियन एअरलाइन्सच्या एका विशेष विमानाची व्यवस्था करण्यात आली होती. त्या विमानात त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री प्रणव मुखर्जी, पश्चिम बंगालचे राज्यपाल उमाशंकर दीक्षित, त्यांची सून शीला दीक्षित, लोकसभा अध्यक्ष बलराम जाखड आणि राज्यसभेचे उपसभापती सैनीलाल यादव हे होते. कोलकाता ते दिल्ली या विमानात जे घडलं ते नंतर ठळक बातम्यांमध्ये आलं. दिल्ली गाठेपर्यंत इंदिराजींची दुर्दैवी मृत्यूची बातमी ही राजीवजींना कळली होती. प्रणव मुखर्जी यांनी the turbulent years एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव मध्ये ही घटना सांगितली आहे. ते लिहितात, विमानातील सर्व नेत्यांशी चर्चा केल्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान व्हावेत असा निर्णय घेण्यात आला. जेव्हा मुखर्जी यांनी स्वतः राजीव गांधींना विचारलं की तुम्ही पंतप्रधान होणार आहात, त्यावर राजीवजींनी तुम्हाला वाटतं की मी ही जबाबदारी पार पाडू शकेल? मुखर्जी म्हणाले, हो, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत. मुखर्जी लिहितात, यानंतर मी राजीव यांना दिल्लीला संदेश पाठवण्यास सांगितलं की इंदिरा गांधींच्या मृत्यूची बातमी जाहीर करू नये. आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की राजीव गांधी पंतप्रधान झाल्याची बातमी इंदिरा गांधींच्या मृत्यूच्या बातमीसोबतच जाहीर केली जाईल. इंदिरा गांधींचे मुख्य सचिव पी सी अलेक्झांडर यांच्या Through the Corridors of Power an Insider's Story या आत्मचरित्रात केलेले उल्लेख कोणतीही शपथविधी प्रक्रिया अजून घेण्यासाठी मैलाचे दगड ठरतात. योगायोगानं हेच अलेक्झांडर महाराष्ट्राचेही प्रदीर्घकाळ राज्यपाल राहिलेत. त्यांनी लिहिलंय की त्यांनी पंतप्रधान पदाबाबत अनेक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी सल्लामसलत केली, ज्यात तत्कालीन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री एन डी तिवारी यांचा समावेश होता. राजीव गांधींच्या नावावर सर्वांचंच एकमत होतं. राजीव गांधी आणि प्रणव मुखर्जी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास दिल्ली एम्समध्ये पोहोचले. लगेचच पी सी अलेक्झांडर यांनी प्रणव मुखर्जींना सांगितलं की सर्वांचं मत आहे की राजीव गांधींना ताबडतोब पंतप्रधान करावं. मुखर्जी यांनी त्यांना सांगितलं की विमान प्रवासातही सर्वांचे यावर एकमत झालंय. मुखर्जींच्या पुस्तकात नोंद आहे की त्यांनी स्वतः राष्ट्रपतींना पत्र लिहून राजीव गांधींना सरकार स्थापन करण्याची विनंती केली. एकतीस ऑक्टोबरला दुपारी चार वाजून दहा मिनिटाने अरुण नेहरू, कमलनाथ आणि मी अकबर रोडवरील पंतप्रधान कार्यालयात पोहोचलो, जिथं पी व्ही नरसिंहराव आणि जी के मुपनार आधीच उपस्थित होते. Alexander Through the Corridors of Power an Insider स्टोरीमध्ये लिहितात, मी स्वतः राष्ट्रपती कार्यालयासाठी एक पत्र तयार केलं होतं, ज्यामध्ये राजीव गांधी यांची काँग्रेस संसदीय मंडळाचे नेते म्हणून निवड झाली आहे आणि राष्ट्रपतींनी राजीव गांधींना सरकार स्थापनेसाठी आमंत्रित करावं अशी विनंती केली होती. त्यानंतर सर्वजण ते पत्र राष्ट्रपती भवनात घेऊन गेले. इंदिराजींच्या हत्येच्या वेळी राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंह देशाबाहेर होते. त्यांनी ताबडतोब परतण्याचा निर्णय घेतला. दिल्लीत पोहोचल्यानंतर ते प्रथम एम्समध्ये गेले आणि नंतर तिथून राजीवजींसोबत राष्ट्रपती भवनात गेले.
एकतीस ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी राजीवजींचा शपथविधी सोहळा पार पडला. ते भारताचे पंतप्रधान झाले. त्यानंतर दूरदर्शनद्वारे इंदिरा गांधींच्या निधनाची औपचारिक घोषणा झाली आणि पाठोपाठ राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झाल्याची घोषणाही करण्यात आली. हा घटनाक्रम थोडा पुढे जातो तो दिल्लीतील एम्सच्या पहिल्या महिला संचालक डॉक्टर स्नेह भार्गव यांच्या The Woman Who Ran AIIMS या पुस्तकापर्यंत. indira gandhi हत्येच्या आठवणी त्यात आहेत. या पुस्तकात इंदिराजींच्या मृत्यूची घोषणा चार तास उशिरा का करण्यात आली याचं गूढ उलगडलंय. खरं तर डॉक्टर स्नेह भार्गव यांनी ते क्षण पाहिले होते जेव्हा indira gandhi यांना गोळी लागल्यानंतर एम्समध्ये आणण्यात आलं होतं. त्या दिवसभराचं त्यांनी केलेलं वर्णन एका थरार, गूढ आणि वेगवान राजकीय घटनाक्रमाचं आहे. एकतीस ऑक्टोबरला सकाळी जेव्हा इंदिराजींना एम्स कॅज्युअल्टीमध्ये आणण्यात आलं तेव्हा भार्गव या रेडिओलॉजी विभागाच्या प्रमुख आणि रुग्णालय व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष होत्या. योगायोग असा की त्याच दिवशी त्या एम्सच्या संचालकही झाल्या होत्या आणि पहिल्याच दिवसाचा तो पहिला तासही होता. थोडक्यात काय तर राजकारण हे असंच आहे, करणाऱ्यांसाठी निर्मळ निर्विकार, इतरांसाठी बापरे भयंकर काहीतरीच. राजकीय मानसशास्त्रज्ञ विश्वास, प्रेरणा, धारणा आणि आकलन यावर भावनांचा मोठा प्रभाव असतो. बाकी सगळं राजकारण असतं. फरक इतकाच की महाराष्ट्रात हे उशिरा पाहायला मिळतंय. त्यामुळे आत्ता जे सुनेत्रा पवार यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत त्यांनी या इतिहासात डोकावून बघावं. वेगळं काही घडत नाहीये. राजकारणाचा नियम आहे, राजकारण हे असंच असतं याचा दाखला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात आपण सगळे बघतोय. त्यामुळे वेगळं काहीच नाहीये. एकूणच या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.